Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन Avirat steel and furniture centre. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
त्यांनी सरकारचा गैरवापर लोकशाहीमध्ये कसा करावा याचा एक नवा धडाच त्यांनी निर्माण केलेला आहे. कारण सातत्याने वेगवेगळ्या यंत्रणेचा कसा गैरवापर करून विरोधी पक्षातल्या नेत्यांना, विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांना कसं टार्गेट केलं जातं हे आपण वारंवार यापूर्वी सुद्धा प्रसंग पाहिलेले आहेत. निवडणुकीच्याही काळात असं अनेक ठिकाणी लक्षात आलेलं आहे की काही गोष्टींचा गैरवापर केला जातो आणि मतदानाची टक्केवारी कशी कमी होईल, किंबहुना या ठिकाणी जिथं चुरशीची लढत आहे तिथं वेगवेगळ्या पद्धतीने आज कसं लोकांना घाबरवलं जाईल, अशा पद्धतीचं एक वातावरण सरकारी यंत्रणा हाताशी धरून हे चाललंय. ते लोकशाहीला घातक आहे, पण लोक त्याचा चोख उत्तर या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून देतील.
सांगलीचा विचार केला तर तिरंगी लढत आहे. एका बाजूला चंद्रहार पाटील महाविकास आघाडीकडून, युतीकडून सुद्धा संजय काका आहेत आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील सुद्धा रिंगणात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी एकाच गटातले दोन उमेदवार झाल्यामुळे तिसऱ्याला फायदा होईल असं वाटतं.
ते एक लक्षात घ्या की तिरंगी लढत आहे का आहे, पण यातून शेवटी जसं देशात आणि महाराष्ट्रात घडतं तसंच सांगलीत घडणार आहे. या जिल्ह्याचे मतदार, या लोकसभा मतदारसंघाची जनता, मतदार हे कोण चांगला उमेदवार आहे हा ठरवतील आणि त्याला मतदान करतील. धन्यवाद. ठीक आहे.
राज्यभरातील
संजय राऊतांनी तुमच्यावर एक आरोप, तुमच्या बाबतीत सांगलीच्या वातावरणातल्या परिस्थितीबाबत आपल्याला काय वाटतं?
नाही, आता कशाला, आता संजय राऊत बाबतीत मला काही बोलायचं नाही. हा नाही नाही राज्यात मी सांगितलं ना, वातावरण अत्यंत पोषक आहे. पहिल्या टप्प्यात सुद्धा मी विदर्भात प्रचाराला गेलो होतो. विदर्भात तर निश्चितपणे महाविकास आघाडीचा कडे कौल आहे जनतेचा. राज्यात मी पाहतोय की जनतेमध्ये मी मगाशी सांगितलं सुप्त लाट आहे आणि ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीला ताकदीने साथ देतील. ठीक आहे.
काही उमेदवार भेटतायत तुम्हाला, म्हणजे चुकून भेट होत असावी, पण काय?
नाही, उमेदवार कुठले सगळेच भेटतात मला. म्हणजे आता बघा, आज आजचा विषय असा आहे की मी माझ्या पलूस तालुक्यात, कडेगाव तालुक्यात या ठिकाणी सगळ्या बूथ केंद्रांवर भेटी देतोय आणि त्या निमित्ताने सगळ्या कार्यकर्त्यांच्या माझ्या भेटीगाठी चालू आहेत.